Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
आज वीस वर्ष झाले, एक कर्मचारी एकाच गावात काम करतो. घरदार परिवार सोडून जिल्हा सोडून काम करतो. वीस वर्ष झाले, दोन हजार पाच पासून आणि टीचे कर्मचारी.
महानगरपालिके नगरपालिका पालमचा भ्रष्टाचाराचा मॅटर आहे.
माझं नाव राज राजापूरकर आहे. पवार साहेबांची मंडल यात्रा म्हणजे संविधानाची यात्रा, मंडल यात्रा घेऊन आलेलो आहोत आणि ती मंडल यात्रा इकडे आम्ही चालू होतो, इथं तुमचं उपोषण पाहिलं. नमस्कार, काय विषय आपला?
नगरपंचायत पालमचा भ्रष्टाचाराचा विषय आहे.
हा.
तो जवळजवळ सातशे सत्तर कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला.
वाजिद भाई किधर है?
विकास सचिव विद्या रुपया मॅडम यांनी जिल्हाधिकारी गावडे साहेब खाली पत्र दिले. त्यांना दोन महिन्याच्या आत नगरपंचायत पालमच्या विकास कामाची चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करा म्हणून सांगितले. या पत्राच्या अनुषंगानं एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद कार्यकारी बांधकाम अभियंता विभाग साहेब त्यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्यीय समिती.
सर सर काय सांगणार आज परभणी मंडल यात्रा घेऊन आले आज, काय आवाहन करणार?
मंडल यात्रा महाराष्ट्रात निघालेली आहे. ओबीसींच्या हक्काची मंडल यात्रा आहे. बहुजनांच्या सन्मानाची मंडल यात्रा आहे. गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक यांची मंडल यात्रा आहे. मंडल यात्रा ही बहुजनांचा सन्मान करणारी मंडल यात्रा आहे. मंडल यात्रा ज्या वेळेला तिथून नागपूरवरून निघाली, नागपूरपासून गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा करत, अमरावती करत काल जालन्यामध्ये मराठवाड्यामध्ये पोहोचलेली आहे. मंडल यात्रेचं स्वागत उत्स्फूर्तपणे जागोजागी केलं जात आहे. मंडल यात्रेला त्या ठिकाणी अनेक महिला, अनेक पुरुष, अनेक युवक, अनेक युवती, अनेक विद्यार्थी जागोजागी रस्त्यावरती उभे राहून त्या ठिकाणी मंडल यात्रेचं स्वागत करतात. आज या परभणीमध्ये आम्ही आलेलो आहोत. परभणीमध्ये देखील मंडल यात्रेचं उत्स्फूर्त स्वागत झालेलं आहे. आज मला या मंडल यात्रेचं स्वागत करताना रस्त्यावरती एक दलित दिसतो, एक मागासवर्गीय दिसतो, एक ओबीसी दिसतो, एक बंजारा दिसतो, एक आदिवासी दिसतो, एक मराठा समाजाची महिला आणि एक मराठा समाजाचा पुरुष देखील दिसतो. पण मला त्या ठिकाणी रस्त्यावरती मला एक फडणवीस दिसत नाही.
एक फडणवीस दिसत नाही. मला दुःख वाटतं की स्वतःला ओबीसीचा डीएनए म्हणवणारी आज लोक रस्त्यावरती मंडल आयोगाची भूमिका स्वीकारत नाहीयेत. उलट या मंडलच्या विरोधामध्ये कमंडल यात्रा काढतायत, कमंडल यात्रा काढून फिरतायत. म्हणून मी कितीही विरोध झाला तरी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वात निघालेली ही बहुजनांची मंडल यात्रा आता थांबणार नाही. कोणीही किती विरोध केला, दगड मारले, दगड गोटे मारले, चिखल मारले तरी देखील मंडल यात्रा आता थांबणार नाही. परभणीमध्ये आलेली मंडल यात्रा इथून पुढे हिंगोलीमध्ये जाणार आहे. कितीही काही गोष्टी आल्या आडव्या तरी मंडल यात्रा या सर्वांच्या वरती मार्ग काढून पुढे मात्र बहुजनांसाठी निघेल, हे त्या ठिकाणी आम्ही आश्वासित करतो.